नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी घेऊन आलेले तुमच्यासाठी खूप महत्त्वाची सूचना. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती वेगवेगळे महत्त्वाचे अपडेट्स असतील म्हणा किंवा 12वीच्या संदर्भातले, बोर्ड एक्झामच्या संदर्भातले, इंग्रजीचे जे काही लेसन पोयम असतील, त्याच्यानंतर नॉवेल्स असतील, आणखीन रायटिंग स्किल असतील, या संदर्भातले सगळे व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. त्यामुळं वेळ न करता तुम्ही पटापट चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशाच अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. आज आपण बघतोय की अगदी उद्यावरती 12वी बोर्डाचा पेपर येऊन थांबलेला आहे. इतकंच नव्हे तर 10वीच्या बोर्डाचा पेपरसुद्धा अगदी जवळ आलेला आहे. मला त्या विद्यार्थ्यांना एक सूचना द्यायची आहे की ही घटना जी आहे, मी आत्ता जे तुम्हाला सांगणार आहे की माझ्या जे थंबनेल आहे ते तुम्ही बघितलात आणि तुमच्या लक्षात आलं असेल की काहीतरी टाळायचं आहे, नाहीतर आपण नापास होणार आहे. तर हो, मला त्याच गोष्टी तुम्हाला सांगायच्या आणि एक खूप महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट आहे जी जर तुम्ही करू नाही शकलात तर मात्र फार गोंधळ उडणार आहे. असं होतं की मागच्या वर्षी जवळजवळ 250 ते 2200 विद्यार्थ्यांना आपल्या पेपरला हे बसता आलेलं नव्हतं. म्हणजे ते विद्यार्थी हे हाकनाक त्यांच्या या चुकीमुळं ते नापास झालेले होते. याचं कारण काय, तर नापासाचं कारण हे आहे की त्यांच्याकडे जे टाईम टेबल होतं ते टाईम टेबल मुळात चुकीचं होतं. बरेचदा असं होतं की बोर्डाचं जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईटवरती जी मेन फायनल जे टाईम टेबल यायचं आहे त्याच्या आधी काही महिने आधी ना एक संभाव्य, संभाव्य याचाच अर्थ एक जेन्युअन म्हणजे अगदीच फिक्स असं नाही, पण एक संभाव्य वेळापत्रक जाहीर होतं आणि मग ते सगळीकडं सोशल मीडियातून मुलांच्यापर्यंत, विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते पोहोचतं आणि मग हे कळत नाही आपल्याला की ते संभाव्य आहे, त्याच्यामध्ये तारखा बदलल्या जाऊ शकतात. आणि मागच्या वर्षी एक्झॅक्टली हेच झालं. हिंदीचा जो पेपर होता त्या पेपरमध्ये मुलांनी जे संभाव्य वेळापत्रक घेतलं होतं ते आणि ॲक्च्युअल असणारी डेट याच्यामध्ये गफलत झाली. मुलांच्याकडं जी तारीख होती ती 9 होती आणि पेपर झाला 8 तारखेला. मग हे संभाव्य वेळापत्रक जे आहे ते जर कुणाकडे असेल तर मात्र तुम्ही परत एकदा रिचेक करून घ्या, तुमच्याकडे असणारं जे वेळापत्रक आहे ते बरोबर आहे का. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा हा प्रश्न असेल, टीचर मग आम्ही जे ऑफिशियल वेळापत्रक आहे किंवा एक असं खात्रीशीर वेळापत्रक मग कुठलं, तर त्याच्यासाठी कुठंही तुम्हाला जायची गरज नाही आहे, कुठलीही वेबसाईट शोधायची गरज नाही आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे तुमचं जे रिसीट आहे, जे तुम्ही खिशात घालून फिरता, जे अगदी तुमच्या जवळ असतं, ते एक खूप महत्त्वाचं एक इम्पॉर्टंट असं टाईम टेबल तुम्ही स्वतःच कॅरी करता. बऱ्याचदा असंही होतं की आपल्या रिसीटवरती जे टाईम टेबल आहे, जे शेड्यूल आहे ते प्लीज नीट बघा. बरेचदा म्हणजे माझ्याच बघण्यात असे काही विद्यार्थी आहेत की पेपर दुपारचा आहे आणि ती मुलं सकाळी आलेली आहेत, किंवा मग तो पेपर सकाळी झालेला आहे आणि त्या मुलांना असं वाटलेलं आहे की तो पेपर 2चा आहे, त्यामुळं ती मुलं 2 वाजता आलेली आहेत. मागे एक 5-6 वर्षापूर्वी जेव्हा मी एका ज्युनियर कॉलेजवरती होते तेव्हा अर्थशास्त्राच्या पेपरबद्दल एका विद्यार्थिनीचा असाच सेम गोंधळ झालेला होता. पेपर होता 2 वाजताचा, पेपर होता 11 वाजताचा आणि ती विद्यार्थिनी आलेली होती 2 वाजता. तिला असं वाटलं की मागच्या वर्षीप्रमाणे किंवा या मैत्रिणीचा इतिहासाचा भूगोलाचा पेपर या दिवशी या वेळेला आहे, मग माझाही असेल. तर प्लीज असं करू नका. आपल्या मित्रमैत्रिणींचे जे पेपर असतात ते विषय असतात ते वेगळे असतात आणि आपले जे विषय आहेत ते वेगळे आहेत. त्यामुळे या गोष्टीचं एक भान तुम्हाला असू देत की त्यांचे विषय वेगळे आहेत आणि तुमचे विषय हे पूर्णपणे वेगळे आहेत. त्यामुळे तुमच्या विषयानुसार तुमच्या वेळेनुसार वेळ तपासा. 11 ते 2मध्ये तुम्ही तुमचे किती पेपर आहेत, त्याच्यानंतर 2 ते पुढे 2चा जो पेपर आहे तो केव्हाचा आहे, हे सगळं नीट तपासा आणि मगच तुम्ही पेपरसाठी निघा. लक्षात आलं का? आणि ही चूक करू नका. आणि अजून एक सांगते की बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न असतो मला की रायटिंग पॅड जो आहे आणि जे काही साहित्य आहे ते घेऊन जायचं जे पाऊच आहे ते ट्रान्सपरंटच हवं का? तर हो, ते ट्रान्सपरंटच हवं. इतकंच नव्हे तर यावर्षी पाण्याची बॉटलही जी तुम्ही घेऊन जाणार आहात तीसुद्धा ट्रान्सपरंटच घेऊन जा. लक्षात आलं? त्यामुळे तुम्ही कमरेला लावलेला बेल्ट असेल म्हणा, इतर कुठलंही मोबाईल, स्मार्टवॉचसारखं कुठलंही गॅजेट स्वतःजवळ बाळगू नका, कारण ते स्वतःजवळ ठेवायची परवानगी बोर्ड तुम्हाला देत नाही आहे. त्यामुळे या ज्या काही छोट्या छोट्या चुका आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा जो काही व्हिडिओ आहे तो बनवलेला कशासाठी आहे? टाईम टेबलसाठी आहे. त्यामुळे तुमचं जे काही रिसीट आलेलं आहे, म्हणजे तुम्ही ज्या काही टेम्पोमध्ये आहात, खूप घाबरलेला आहात, प्रचंड ताण तुम्हाला आलेला आहे, त्यामुळे पालकांनासुद्धा आव्हान आहे की तुमच्या पाल्याचं रिसीट तुम्ही चेक करा, तो त्याच वेळेला जातोय की नाही ते बघा प्लीज, कारण गेली वर्षभर तुम्ही त्याच्या पाठीमागे तिच्या पाठीमागे लागलेला आहात. हे टाईम टेबलसुद्धा बघायला किंवा फॉलो करायला त्यांना तुम्हीही मदत करणं तितकंच गरजेचं आहे. चला तर मग मी तुमचा निरोप घेते. सगळ्यांना पुन्हा एकदा परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. All the best. Take care. Thank you.